विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना लिमिटेड युनिट नंबर 2 करंबग या ठिकाणी दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी कारखान्याकडे तोडणी वाहतूक करणारे वाहन मालक, ड्रायव्हर, बैलगाडीवान यांच्याकरता करंबग पोलीस स्टेशन यांच्या वतीनं कारखाना कार्यस्थळावर वाहतूक सुरक्षा या संदर्भात मार्गदर्शन व सुरक्षिततेच्या दृष्टीने वाहनांना रिफ्लेक्टर बसवण्यात आले. विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना लिमिटेड युनिट नंबर 2 करंबगचा सन 2025-26 गळीत हंगाम चालू असून कारखान्याकडे तोडणी वाहतूक करणारे वाहन मालक, ड्रायव्हर, बैलगाडीवान यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं वाहतुकीच्या नियमांचं अवलोकन व्हावं यासाठी करंबग पोलीस स्टेशनकडील पोलीस निरीक्षक कुंजीर यांनी वाहन सुरक्षिततेबाबत मार्गदर्शन, ऊस वाहतूक करणारी वाहने, बैलगाडी यांना कशा पद्धतीनं रिफ्लेक्टर बसवावेत याचे प्रात्यक्षिक दाखवून वाहतुकीच्या नियमांचं महत्त्व पटवून दिलं. यानुसार सर्व संबंधित वाहन मालकांनी, बैलगाडीवान यांनी त्यानुसार दक्षता घेण्याच्या सूचना दिल्या. तसेच कारखान्याकडे तोडणी वाहतूक करणारे वाहन मालक, ड्रायव्हर, बैलगाडीवान यांच्या शुभहस्ते रिफ्लेक्टरचं वाटप करण्यात आलं. वेळोवेळी वाहनांची RTOकडून तपासणी करून घ्यावी, वाहन चालकाकडे लायसन्स असणं आवश्यक इत्यादी बाबीत त्यांनी मार्गदर्शन केलं. तसेच कारखान्यामार्फत तोडणी वाहतूक करणारे वाहन मालक, ड्रायव्हर, बैलगाडीवान यांना रेडियम रिफ्लेक्टर बॅनर वाटप करून रिफ्लेक्टर लावणे बंधनकारक करण्यात आलं. याप्रसंगी करंबग पोलीस स्टेशनकडील पोलीस निरीक्षक कुंजीर, इतर पोलीस कर्मचारी, युनिट नंबर 2चे जनरल मॅनेजर पोपट येलपले, मुख्य शेतकी अधिकारी Ramchandra Patil, chief engineer Sunil Mahamuni, chief chemist Balasaheb Salunke, शेती अधिकारी बाबुराव इंगवले, ऊस पुरवठा अधिकारी Ganesh Khedkar, cane yard supervisor Mahadev Gaikwad, सुरक्षा सुपरवायझर गणेश सावंत, सुरक्षा रक्षक तसेच वाहन मालक, बैलगाडीवान मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj24Taas, Madha.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24Taasची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.